त्याच्या अगोदरचे चार पॅराग्राफ आहेत. त्या चार पॅराग्राफमध्ये कुठेही उल्लेख नाही की आम्ही तुमचं पाणी बंद केलेलं आहे, धरणातलं पाणी आम्ही सोडणार नाही किंवा नदीतलं पाणी आम्ही तुम्हाला सोडणार नाही, याचा कुठेही उल्लेख नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या वतीने, मोदी सरकारच्या वतीने की आम्ही असणारा इंदस करार रद्द केला असं जे म्हटलेलं आहे, त्यांनी रद्द केलेला नाही, तर त्यांनी अबेयन्समध्ये ठेवलेला आहे. म्हणजे कायद्याच्या भाषेमध्ये म्हणायचं झालं म्हणजे नरोबा कंजोबा, कायद्याच्या भाषेमध्ये स्टेटस को आपण जे म्हणतो, म्हणजे स्टेटस को माझ्या भाषेमध्ये नरोबा कुंजोबा, तुला जे काढायचं असेल ते काढ, मला जे काढायचं असेल ते काढ, अशा रीतीचं असणारं हे पत्र.